Hi friend, Rutika blouse फॅशनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी खूप छान अशा ब्लाऊज डिझाईन गळे घेऊन आलेले आहे, ते तुम्ही नक्की बघा, व्हिडिओ पूर्ण बघा. ब्लाऊज डिझाईन खूप छान छान अशा बनवलेल्या आहेत, मी दाखवणार आहे. इथे बघा, हा बोटनेक ब्लाऊज डिझाईन गळा आहे, खूप छान असा शिवलेला आहे. इथे बघा, हा समोरून प्रिन्सेस कट अटॅच, पाठीमागून याला बटन आहेत. इथे बघा, असा ब्लाऊज डिझाईन आहे. दुसरा ब्लाऊज डिझाईन आहे, खूप छान असा पेपर सिल्क साडीवरला. इथे बघू शकता, खूप छान असा पॅचवर्क ब्लाऊज डिझाईन बनवलेला आहे. समोरून कटोरी ब्लाऊज आहे. ते बघा, दुसरा आहे पट्टू साडीवरचा ब्लाऊज डिझाईन, खूप छान असा बनवलेला आहे. गोल्डन कलरचा असा गोट मारून नक्कीने सिंपल असा बनवलेला पॅचवर्क. ते बघा, खूप सुंदर असा ब्लाऊज डिझाईन आहे. समोरून कटोरी ब्लाऊज आहे, समोर समोरून पण गोल्ड कलरचा गोट दिलेला आहे. इथे बघा, पेपर सिल्क साडीवरचा हा ब्लाऊज आहे, खूप छान असा बनवलेला आहे. साडीमध्ये रेड कलरचा कलर असल्यामुळे रेड कलरच्या कुऱ्या हा बनवलेल्या आहेत. समोरून कटोरी ब्लाऊज आहे. हा ब्लाऊज खूप सुंदर असा बनवलेला आहे. या ब्लाऊजला एका सा खूप सुंदर असा काटापासून बनवलेला आहे. एका साईडनीच हा काट आलेला होता, त्या काटापासून थोडा उरलेला, त्याच्यापासून हा ब्लाऊज डिझाईन बनवली आहे. बघू शकता. हा लग्नाच्या साडीवरचा ब्लाऊज आहे. ते बघा, खूप छान असा ही आलेली होती, तो कट करून इथून गोल गळा टाकून हा खालच्या साईडचा काटाचा लेस बनवून ब्लाऊज डिझाईन बनवली आहे. इथे बघू शकता, खूप सुंदर असा शिवलेला आहे ब्लाऊज डिझाईन. कटोरी आहे समोर, बघा, खूप सुंदर असा बनवलेला आहे. आता आपण ब्रासो साडीवरला ब्लाऊज डिझाईन बघू. इथे बघा, खूप सुंदर असा ब्लाऊज बनवलेला आहे. रेड कलर साडीमध्ये होता, त्यामुळे ह्या पॅच टाकून याच्या कोयऱ्या बनवून हा डिझाईन बनवलेली आहे. समोरून कटोरी आहे. इथे बघा, हा बोटनेक ब्लाऊज डिझाईन बनवलेला आहे. खूप सुंदर असा हिरव्या साडीवर हा ब्लाऊज पीस अशी आलेली आहे. खूप सुंदर असा बोटनेक ब्लाऊज डिझाईन बनवला आहे. समोरून कटोरी आहे. ते बघा, हा ब्लाऊज डिझाईन फक्त लेस पासून बनवलेला आहे. ते बघू शकता तुम्ही. या साईडनी सरळ लेस लावायची, या साईडनी अशी उलटी लेस लावायची. खूप सुंदर अशी ब्लाऊज डिझाईन बनवते बनवून दिसते. ते बघा, हा पण कटोरी ब्लाऊज आहे. खूप सुंदर असे ब्लाऊज डिझाईन शिवलेले आहेत. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब नक्की करा. माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. कमेंटमध्ये नक्की कळवा ब्लाऊज डिझाईन कशा आहेत आणि कशा बनवल्या आहेत. खूप सुंदर आणि खूप छान छान ब्लाऊज डिझाईन बनवलेले आहेत. पूर्ण बघा व्हिडिओ, तुम्हाला नक्कीच कळेल. अशा सुंदर सुंदर ब्लाऊज डिझाईन तुम्हाला पण बनवता येतील. इथे बघा, खूप सुंदर असा बनवलेला आहे. इथे बघू शकता, हा बोटनेक ब्लाऊज डिझाईन आहे. हा पेपर सिल्क साडीवरचा कुऱ्या टाकून बनवलेला आहे. याचा पण व्हिडिओ मी गळ्याचा टाकलेला आहे. तुम्हाला बनवायचा असेल तर बघू शकता तुम्ही. हा पण गळ्याचा व्हिडिओ मी टाकलेला आहे. खूप छान छान असे ब्लाऊज डिझाईन गळे बनवलेले आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायचं. ते बघू शकता, खूप छान छान अशा ब्लाऊज डिझाईन आहेत. हा बोटनेक ब्लाऊज डिझाईन आहे. खूप सुंदर असा बनवलेला आहे. पाठीमागच्या हुक्काचा आहे. समोरून प्रिन्सेस कट बनवलेले आहे. लांब बाह्या बनवल्या आहेत. ते बघा, खूप सुंदर ब्लाऊज डिझाईन.